ज्या साल्यांनी धर्म आणि जात सांगून आमचे मत घेतले त्या जागा दाखवल्याशिवाय राहणार.
महायुती सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेवरनं विरोधी पक्षांकडनं जोरदार टीका सुरू असताना आता महायुतीच्याच एका सहकारी आमदाराने शिंदे फडणवीस यांच्या सरकारला खडे बोल सुनावलेत. आपल्या सहकाऱ्यांना खडे बोल सुनावणारा हा आमदार कोण, या आमदाराला ladki bahin yojana का नकोय आणि संबंधित आमदाराने नेमकी काय टीका केली आहे सगळं जाणून घेऊ. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एक आठवण ती म्हणजे लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमच्या कष्टाचं दिलं तर आम्हीच तुम्हाला देतो ना. अरे आमच्या कांद्याला भाव भेटला तर 4 क्विंटल कांदा सगळ्या आमदारांना दरवर्षी वाटायचो. फुकट आम्हाला योजना आम्ही देतो तुम्हाला योजना. तुम्ही काय आम्हाला योजना देता? अरे हम चलाते हैं पूरे वर्ल्ड को, आप क्या चलाते हैं? अरे फालतूगिरीला आहे. ज्या साल्यांनी धर्म आणि जात सांगून आमचे मत घेतले त्या जागा दाखवल्याशिवाय राहणार.
नाशिकच्या दौऱ्यावर आलेल्या प्रहार संघटनेचे प्रमुख आमदार bacchu kadu यांनी देवळ्याच्या उमराणा येथे जाहीर सभेत सरकारच्या लाडकी बहीण योजनेवरनं सडकून टीका केली आहे. तुम्ही काय आम्हाला योजना देता, आमच्या कांद्याला भाव द्या. आम्ही प्रत्येक आमदाराला वर्षाला 4 क्विंटल, मुख्यमंत्र्याला 1500 क्विंटल तर पंतप्रधानांना ट्रकभर कांदा मोफत देऊ. फालतूगिरी आहे सगळी असं म्हणत टीका केली आहे. केंद्राच्या निर्यात शुल्क रद्द करण्याच्या निर्णयाचाही बच्चू कडूंनी चांगलाच समाचार घेतलाय.
झटका दाखवा, लिहून ठेवा घरावर, शेतीमालाला भाव नाही, लाडकी बहीण आहे तुमची नाही, लाडका भाऊ तुमचा नाही. मरा तुम्ही साले कष्टाचं देत नाही, फुकटचं द्यायला लागले. आमच्या कष्टाचं दिलं तर आम्हीच तुम्हाला देतो ना. अरे आमच्या कांद्याला भाव भेटला तर 4 क्विंटल कांदा सगळ्या आमदारांना दरवर्षी वाटायचो. फुकट आम्हाला योजना आम्ही देतो तुम्हाला योजना. मुख्यमंत्र्याच्या घरी 15 क्विंटल कांदे, पंतप्रधानाच्या ठिकाणी ट्रकभर कांदे पाठवून द्यायचे. तुम्ही काय आम्हाला योजना देता? अरे हम चलाते हैं पूरे वर्ल्ड को, आप क्या चलाते हैं? अरे फालतूगिरीला आहे. ज्या योजना कोणा मागितल्याच नाही त्या आमच्या डोक्यावर आपण टाकल्या. सोयाबीनच्या भावाची शिफारस 7,000 रुपये क्विंटलची केली आणि केंद्राने जाहीर केले 5,000 रुपये. एका क्विंटल मागे 2,000चं नुकसान, एका एकरातल्या शेतकऱ्याचं 70,000 रुपये नुकसान, ते 1500 चाटाचं. हा सगळा खेळ आहे. हा खेळ आम्हाला
भाऊ, खासदार पाडायची सुरुवात ह्याच चौकातून.
माग शिव का मंदिर भी है. स्थिती राजकारणाची सांगतो इतकी व्यवस्थित आहे, अस्थिर आहे सध्या महाराष्ट्र. सगळे ना तंगडी तंगडी घालून आघाडी केली, कोणी युती केली. 2 राष्ट्रवादी, 2 शिवसेना, 1 भाजप और 1 काँग्रेस.
कुछ भी हो जाए लेकिन सत्ता आ जाए. अबे साले हो, तुमच्या मधात, दोघांच्या मधात आम्ही उभा, लक्षात ठेवा. हम खडे आहे ना. फुकट फाकटची सत्ता तुम्हाला भेटणार नाही. शेतकऱ्याचा जाहीरनामा तुम्ही धाडावर जाहीर केला, स्वामीनाथन लागू करू. सातवा वेतन आयोग आला, आता आठवा येणार आहे. आमचा पहिला स्वामीनाथन धूळ खात पडला. बदलून बदलून बदलत नाही सगळं, आणि म्हणून आम्हाला मशाल हाती घ्यावं लागतं, पेटवावं लागतं ते सगळं. ते शिवसेनेतली मशाल नाही, हमारे दिल की मशाल है, जो घर नहीं जलाती है, घर बना देती है. या आंदोलन म्हणून आम्हाला स्वीकारावं लागणार आहे. आत्ता मला सांगितलं 2-3 जणांच्या भाषणातून सारखं आम्ही पाहतो आहे का कालव्याले पाणी का येत नाही. तिरंगा दिमाग में लेकर लढेंगे. या शेतकऱ्याची लढाई, मजुराची लढाई गेल्या 75 वर्षापासून आम्ही लढतो आहे. पण त्याच्या पोराला, त्याच्या मुलाला मान भेटत नाही. माझ्या बापाला अजूनही आत्महत्या करावं लागतं. हे बदले की भावना आहे. हे निवडणूक बदला घेणार. ज्या साल्यांनी धर्म आणि जात सांगून आमचे मत घेतले त्या जागा दाखवल्याशिवाय राहणार. अरे कांद्यामुळे आम्हाला ज्यांनी ज्यांनी रडवलं, तो काँग्रेसवाला असू दे, जो भाजपवाला असू दे, 75 वर्षामध्ये भाजप आणि काँग्रेसनं दोघांनी राज्य केलं आणि दोघांनी आमच्या डोळ्यात पाणी काढलेलं आहे, पाणी लावलंय, आणलंय. ज्यांनी आमच्या डोळ्यात पाणी आणलं ना, रात्रीचा दिवस करायचा आणि दिवसाची रात्र करायची, रक्ताचं पाणी करायचं, लागन तेवढी मेहनत करायची, पोटाले गाठ बांधून आम्ही हे शेती करायची, ज्या काळ्या मातीतून आम्ही पिकं घ्यायची, ऊन वारा पाऊस जंगल तिथल्या प्राण्याची पर्वा न करता आमचा बाप मरेपर्यंत काम करायचा. ती लुटणारी व्यवस्था काँग्रेसनं भाजपने इथं निर्माण केली, त्याला उखडून फेकण्याचे दिवस आले, उखाड के फेक देंगे.
यावेळी आमदार bachchu kadu यांनी नाशिक जिल्ह्यातनं आगामी विधानसभेसाठी रणशिंग फुंकलंय. चांदवड देवळा मतदारसंघातनं गणेश निंबाळकर तर निफाड मतदारसंघातनं गुरुदेव कांदे यांची प्रहारकडनं उमेदवारी त्यांनी जाहीर केली आहे. Lokmat.comसाठी अशोक बिद्री, मनमाड.